माझं नाव महादेव जाधव, राहणार घाणेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मागच्या 8 दिवसाखाली आमच्याकडे 2 मोठे पाऊस झाले. हा प्लॉट पूर्ण अंडागळीमध्ये होता. ह्याच्यासाठी आम्ही फंजिया आणि संजीवनीचा स्प्रे घेतला. पूर्ण जागेवर गळ थांबली. इतका जबरदस्त रिझल्ट आम्हाला त्याचा भेटलेला आहे.
तुम्ही किती वर्ष झाली ट्रीटमेंट घेताय? आपलं शेड्यूल आमचं वापरत आहे.
ह्याचे 2 वर्षे ह्याचं ट्रीटमेंट चालू आहे माझं ह्या प्लॉटला.
छाटणी किती तारखेची आहे? एप्रिलची.
ही 4 मेचीच आहे पण छाटणी.
4 मेची छाटणी असून मालाची संख्या भरपूर आहे. घडाला साईज चांगला आहे.
हां,
घडाला साईज येण्यासाठी काय वापरलंय? झेडपी आणि रिजन प्लस ह्याचा हात घेतलाय.
ZP रिजंट प्लस
पुन्हा सील लॉंगर जीए बरोबर प्रिब्लूम स्टेला घेतल्यामुळे घडाची साईज पाकळी ही माणिक चमनचा प्लॉट आहे.
से लॉंगर
कुठेही प्लॉटला डिफिशियन्सी नाही, एकदम परफेक्ट पानं बिणं, एकदम कमतरता कुठली नाही. ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलनं कुठलीही कमतरता येत नाही. एवढं प्रचंड संख्या, प्रचंड चांगला माल. 28 नोव्हेंबर म्हणजे मागल्या 8 दिवसापूर्वी पाऊस झाला इथं मोठा, 2 पाऊस पडले तरी सुद्धा इथं त्या प्लॉटला शेजारी त्यांचा अनुष्का आहे, त्याला सुद्धा गळ कूज कुठेही झालेली नाही. आणि इथं सुद्धा आज माणिक चमनला गळ होतो ती संजीवनी फंजीचा स्प्रे घेतल्यामुळे ती पण थांबलेली आहे.
जागेवर स्टॉप झाली.
आज इथं आपण ही जर घड असा जरी धरला, आता हे आता बघा, हे असा घड जरी धरला, इथं ऋषी ॲग्रोचं ग्लुकोनेटेड कॅल्शियम आहे आणि बोरॉन बोरसेट नावानं आणि ही झिंकसेट असं तिने कॉम्बिनेशनचा हात घेतलेत. आज हा घड असा मी पूर्णपणे मुठीत घेतला, सोडला, कुठेही प्रॉब्लेम नाही. आज ही पान सुद्धा मी चुरगळतोय, त्याला किती इलॅस्टिक पण आहे बघा. हे असं सोडलं तरी हे पान जसं तसं हाही त्या कंडिशनला येतंय. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एक आहे की ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलवर तुम्ही द्राक्षाचं जर नियोजन एप्रिलचं आणि ऑक्टोबर छाटणीचं जर केलं तर तुम्हाला 100% आजच्या ह्या पडत्या अडचणीच्या काळात सुद्धा बऱ्याच लोकांना महाराष्ट्रात, कर्नाटकात बऱ्याच लोकांना रिझल्ट आहेत. आम्ही स्वतः प्लॉट व्हिजिट करायला आलो की बाबा आपण आपल्या प्लॉटचं लोकांनी बोलवलं की तिथं लांबीसाठी पण चांगला त्यांचा अनुष्का माणिक चमनची एकदम सुंदर लांबी आहे मान्याना. आणि आता इथं घडांचा साईज, समस्या कुठल्या नाहीत. अगदी शेतकरी रेग्युलर आणि सिस्टीमनं काम समाधानी आहे ना तुम्ही?
समाधानी समाधानी समाधानी, नंबर 1 समाधानी.
हा हा, म्हणजे ही शेतकऱ्यांची मुलाखत मी स्वतः येऊन बागा बघितल्या, मला पण आनंद वाटला. ह्या सगळ्या एवढी चांगल्या बागा आहेत त्या. त्यामुळे ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा आपण सर्व शेतकऱ्यांनी वापर करावा. पांढऱ्या द्राक्षाचं शेड्यूल वेगळं आहे, लांबीच्या द्राक्षाचं शेड्यूल वेगळं आहे, कलरमधल्या काळ्या म्हणजे शरद सीडलेसमधल्या मग ज्योती, कृष्णा आणि किंगबेरी या व्हरायटींचं शेड्यूल वेगळं आहे, फ्लेमचं शेड्यूल वेगळं आहे. कारण प्रत्येक व्हरायटीच्या वेगवेगळ्या अन्नद्रव्याच्या रिक्वायरमेंट असते, त्याप्रमाणे आम्ही त्याचं schedule analysis, leaf analysis, soil analysis करून तयार केलेलं आहे. तरी आपण बागायतदारांनी ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलचा वापर करावा अशी मी विनंती करतो. मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संपर्क नंबर आहे 9975032179 आणि दुसरा नंबर आहे 8007479001. या नंबरवर अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.